Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. ॲडव्होकेट शिवशंकर खटावे यांची मागणी, जत सत्र न्यायालयाचे काम बीएसएनएल इमारतीत तातडीने सुरू करा. जत येथे मंजूर झालेल्या सत्र न्यायालयाच्या नवीन इमारतीचे बांधकाम पूर्ण होईपर्यंत न्यायालयाचे कामकाज भारत संचार निगम लिमिटेड यांच्या इमारतीतून तातडीने सुरू करण्यात यावे, अशी ठाम मागणी जत बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट शिवशंकर खटावे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे केली आहे. यासाठी आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी पुढाकार घ्यावा, असेही त्यांनी नमूद केले आहे. प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे की जत व कवठे महांकाळ येथे अतिरिक्त सत्र न्यायालय व वरिष्ठ दिवाणी न्यायालय सुरू करण्यास माननीय उच्च न्यायालयाने मान्यता दिली आहे. तसेच कवठे महांकाळ येथेही जिल्हा सत्र न्यायालयास मंजुरी देण्यात आली असून या न्यायालयाच्या इमारतीसाठी सुमारे 31 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मात्र सत्र न्यायालय मंजूर होऊन एक वर्षाहून अधिक कालावधी लोटला असतानाही केवळ योग्य जागेच्या अभावामुळे अद्याप प्रत्यक्ष कामकाज सुरू होऊ शकलेले नाही. या पार्श्वभूमीवर जिल्हा सत्र मुख्य प्रमुख न्यायाधीशांनी जत येथील बीएसएनएल कार्यालयाच्या इमारतीची पाहणी केली आहे. बीएसएनएल टॉवरलगत पश्चिम बाजूस असलेली दोन मजली इमारत सत्र न्यायालयाच्या कामकाजासाठी योग्य असून बीएसएनएलची जागा तात्पुरत्या स्वरूपात ताब्यात घेऊन सत्र न्यायालयाचे कामकाज सुरू करावे, अशी ठोस मागणी ॲडव्होकेट शिवशंकर खटावे यांनी केली आहे. सत्र न्यायालयाचे कामकाज तातडीने सुरू झाल्यास जत तालुक्यासह परिसरातील नागरिक, वकील वर्ग व पक्षकारांना मोठा दिलासा मिळणार असून न्याय प्रक्रिया अधिक वेगवान होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.